नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ घेतोय एकोणतीस नोव्हेंबरला, तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला तुम्ही बघताय आणि तुमच्या सगळ्यांची डिमांड होते की सर डिसेंबर महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव किती वाढतील, किती कमी होतील, असा हा व्हिडिओचा विषय आहे. आपण एक साधारणतः पन्नास पंचावन्न दिवसाच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. मग या शेतकऱ्यांना मनामध्ये भीती आहे की बाजारभाव किती दर त्या ठिकाणी टिकून राहतील आणि हे प्लॉट पुढच्या तीस पस्तीस दिवसात सुरू होतील. आता आपला व्हिडिओचा विषय आहे की डिसेंबर महिन्यात बाजारभाव किती वाढतील आणि कमी होतील का. व्हिडिओचा विषय डिसेंबरमधील बाजारभाव वाढतील का कमी होतील, त्या संदर्भामध्ये आपण बघतोय पन्नास पंचावन्न दिवसामध्ये सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये वरती फुलं दिसत आहेत, खाली बुडाला असं फळ सेटिंग झालेलं आहे. हे फळ साधारणतः पुढच्या वीस पंचवीस दिवसात सुरू होईल. वरती फुलांची संख्या आपण बघतोय, सगळीकडे फुलंच दिसत आहेत, पिवळे फुलं दिसत आहेत. या फुलांचं फळामध्ये रूपांतर या बाजूला जरी आपण बघितलं, सगळ्या प्लॉटमध्ये बघितलं, या बाजूला आपण बघितलं हे फुलं दिसत आहेत, पूर्ण पंजे दिसत आहेत. मग वाढलेल्या थंडीमध्ये आपल्याला सुरू असलेले प्लॉट बाजारभाव डिसेंबरमध्ये अजून तीन ते पाच रुपये किलो दरापर्यंत वाढण्याची दाट शक्यता आहे आणि ते पुढच्या तीस ते चाळीस दिवस टिकून राहण्याची देखील दाट शक्यता आहे. त्याच्या पाठीमागं कारण असं आहे, शिवपुरी असेल, बेंगलोर असेल, त्याचप्रमाणे छत्तीसगडचा काही भाग असेल तिथं देखील उत्पादनामध्ये घट होते. जे काही चक्रीवादळ त्या ठिकाणी तयार होत आहे, पुढच्या तीन चार दिवसात काही ठिकाणी पावसाचा हंगाम त्या ठिकाणी म्हणजे अवकाळी पाऊस, त्यामुळे नुकसान होणार आहे. म्हणून एक जी लेवल आहे की मागणी आणि पुरवठ्याचा सिद्धांत हा त्या ठिकाणी टिकून राहणार आहे, मागणी वाढणार आहे. थंडीमध्ये टोमॅटोची परिपक्वता खूप कालावधी त्या ठिकाणी घेणार आहे आणि त्यामुळं बाजारभाव डिसेंबर महिन्यामध्ये, जसं मी सुरुवातीपासून सांगत आलो की मे महिन्यामध्ये मी पहिला व्हिडिओ दिला ज्यावेळेस बाजारभाव पूर्ण डल होते आणि त्याच वेळेस सांगितलं होतं की डिसेंबर एंड पर्यंत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत टोमॅटोचे बाजारभाव हे साधारणतः सोळा अठरा रुपये किलो पासून पंचवीस ते तीस रुपये किलो पर्यंत सातत्याने टिकून राहतील. फक्त एक अंदाज त्या ठिकाणी ऑगस्ट सप्टेंबरचा जो काही शेवटचा आणि सुरुवातीचा काळ होता तिथं अडीचशे तीनशे रुपये, तरी देखील मी सांगितलं होतं की सोळा ते अठरा रुपये तो दर टिकून राहिला. अगदी अक्षरशः पन्नास रुपये किलोपर्यंत दर गेला. आजही बऱ्याचशा शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर मी गिरणारे मार्केटमधून व्हिडिओ दिला की वीस रुपयापासून तीस ते पस्तीस रुपये किलो दर हे दिवाळीनंतर देखील राहतील. आणि त्या आता जर आपण बघितलं, दिवाळी होऊन एक पंधरा वीस दिवस झाले, इलेक्शन पिरियड होता, त्या ठिकाणी छटपूजा होते, काही गोष्टी होत्या, धार्मिक कार्यक्रम होते, त्या ठिकाणी एक दोन पाच रुपये किलो दर खाली होतील.
पण आपण जर बघितलं हा व्हिडिओ बघताना गेल्या दोन तीन दिवसापासून परत एकदा म्हणजे आठ दहा दिवसापासून बाजारभाव त्या ठिकाणी स्थिर आहेत. दोन रुपये पाच रुपये किलो दर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जास्त मिळतोय ज्याच्याकडे क्वालिटी आहे. आणि ती क्वालिटी टिकवण्यासाठी जिथं जिथं प्लॉट सुरू आहेत, जिथं चार पाच तोडे झाले, आठ तोडे झाले, त्या शेतकऱ्यांसाठी महत्वाची सूचना आहे. भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, लिप मायनर नागाळी असेल, लाल कोळी असेल, याचा प्रादुर्भाव आपल्याला होऊ द्यायचा नाहीये. फळाची फुगवण आपल्याला चांगली करायची, वाढलेल्या थंडीमध्ये मुळांच्या कक्षेत ऑक्सिजन खेळता ठेवायचा आहे, तापमान मेंटेन ठेवायचं आहे. त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन या स्टेजेसचे प्लॉट असतील, सेटिंग सुरू झालेले प्लॉट इथं देखील तेच देऊ शकतात. सुरू असलेल्या प्लॉटमध्ये एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन. त्यानंतर फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी लालकोळी असेल, नागळी असेल, त्या ठिकाणी एक्झाडोस चारशे मिली, नुवान शंभर मिली असा एक कीटकनाशकचा स्प्रे करून घ्या. दोन तीन दिवस गॅप जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, डावणी मिल्डू असेल, त्याचप्रमाणे करप्या रोगाचा प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणी फवारणी करा. दोनशे लिटरला स्कोर शंभर मिली, फॉलिक्युअर शंभर मिली, सल्फर शंभर ग्रॅम. तुमच्या मनात परत एकदा प्रश्न निर्माण होईल, सल्फर दिलं तर फुलगळ होईल, अजिबात होणार नाही. परंतु तिन्ही मॉलिक्युल शंभर शंभर शंभर, स्कोर शंभर मिली, फॉलिक्युअर शंभर मिली, सल्फर शंभर ग्रॅम. त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला जसंही तुम्ही एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन देता, त्यानंतर दहा दिवसांनी तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचंय. सेटिंग झालेलं आहे किंवा जे प्लॉट सुरू आहे जिथं फळाची साईज कमी पडते तिथं तुम्हाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो गुळ, चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा आणि पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्याच्यासोबत फक्त आणि फक्त अडीचशे ग्रॅम हळद, हळकुंड दळलेलं किंवा हळकुंड भिजवून घ्या, त्याचं पाणी घ्या, त्याचा रस घ्या. मित्रांनो, हे एक अनोखं शास्त्रीय कारण असलेलं ॲप्लिकेशन तुमच्यासाठी आज वाढलेल्या थंडीमध्ये खूप उपयुक्त तुम्हाला त्या ठिकाणी ठरणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, सुरू असलेल्या प्लॉटमध्ये फळांना देठाजवळ चिरा जात असतील, कॅल्शियम ऑक्साईड फॉर्ममध्ये फवारणी करायची असेल, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, खालून जमिनीतून एकरी एक लिटर टेक्याल पाच किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्या. एकसारखा रंग आणायचा आहे, चांगली फुगवण करायची आहे, चांगली फुगवण करायची. आपण जर हे फळ बघितलं, या फळाला जर तुम्हाला दर्जेदार बनवायचं, या फळाला जे प्लॉट सेटिंगमध्ये आहे किंवा जे प्लॉट सुरू आहे असं फळ वरच्या बाजूला, जे प्लॉट सुरू आहे वरच्या बाजूला खालचं फळ संपून गेलंय, त्याची फुगवण करायची, त्यासाठी ती स्लरी, त्यामध्ये अडीचशे ग्रॅम हळकुंड पावडराचं फक्त पाणी घ्यायचं, निवळी घ्यायची, त्या स्लरीमध्ये four stroke single super phosphate, गुळ आणि नीट लक्षात घ्या काय सांगितलं ते. त्याच्यानंतर तुम्हाला वरतून एक फवारणी करायची, ॲजिटेक सीपीपी दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. फळमाशी डंक मारते, त्रास देते, त्यासाठी दोन फवारण्या करायच्या आठ दिवसाच्या अंतराने. पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे मिओथ्रिन अडीचशे मिली, ॲसिफेट दीडशे ग्रॅम. एक आठ दिवस जाऊ द्या, मध्ये एखादं चांगलं बुरशीनाशकची फवारणी करताना स्कोर कोसाईड घ्या, अल्ट्राबॅक रिडोमिल घ्या, इक्वेशन प्रो डेलिकेट घ्या, कुठलीही एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तुम्हाला मिओथ्रिन ॲसिपेट नंतर आठ ते दहा दिवसाच्या गॅपने तुम्हाला फवारणी करायची एक्सपोनस एकरी चौतीस मिली. आता बाजारभावाचा अंदाज देत असताना जानेवारीमध्ये परत या व्हिडिओला प्रतिक्रिया येतील की सर डिसेंबरमध्ये तुम्ही सांगितलं सगळं खरं ठरलं, योग्य ठरतंय, मग जानेवारीमध्ये काय होईल? दहा ते पंधरा जानेवारीपर्यंत असेच बाजारभाव टिकून त्या ठिकाणी राहतील. त्यानंतर बाजारभाव हळूहळू किती कमी होतील किंवा वाढतील, किती दिवस टिकून राहतील, केव्हा लाल चिखल होईल, हा व्हिडिओ तुमच्यासाठी जानेवारीच्या दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये मी दिल्याशिवाय राहणार नाही. आज बऱ्याचशा प्रतिक्रिया गेल्या एक महिन्यापासून ऐकत होतो. द्राक्ष बागेमध्ये द्राक्ष शेड्यूलमध्ये बिझी असताना हा बाजारभावाचा व्हिडिओ काही दिवस माझ्याकडून उशीर झाला, त्याबद्दल सगळ्या शेतकऱ्यांची, टोमॅटो उत्पादकांची माफी मागतो. परंतु जे जे शेतकरी आज पन्नास पंचावन्न चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या आसपास आहे, सेटिंग सुरू होत आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा होता. त्यांनी आपल्या टोमॅटो पिकाची शंभर टक्के काळजी घेऊन आपल्याला चांगलं सेटिंग करून चांगलं उत्पादन घेऊन चांगलं ॲव्हरेज मिळून जरी आपल्याला त्या ठिकाणी आज मिळणारा तीस पस्तीस रुपये किलो दर मिळाला नाही, पंधरा ते वीस रुपये दर मिळाला तरी चालेल, अगदी बारा ते अठरा रुपये दर मिळाला तरी चालेल, पण त्याच्यासाठी उत्पादनात वाढ करणं गरजेचं आहे. उत्पादन खर्च आणि चांगल्या क्वालिटीचा माल बाजारात आणणं गरजेचं आहे. म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा आणि चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.